श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. श्रावण नुकताच लागणार आहे येत्या सोमवारपासून. बघा, श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो. या काळात भूकही भरपूर लागत असली तरी पचनक्रिया ही मंदावलेली असते. त्यामुळे तळणीचे पदार्थ खुणावत असले तरी पचवणे शरीराला जड जाते. अशातच पावसाळी मंद कुंद वातावरण पाहता, शरीरभर चढलेला आळस पाहता, व्यायामासाठी पोषक वातावरण नसते, झोप पूर्ण होत नाही, सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी, व्हायरल इन्फेक्शन यामुळे आरोग्याच्या तक्रारी सुरू असतात. म्हणून या काळात आहाराशी निगडीत पथ्ये सांगितली जातात. तर बघा, तुम्ही श्रावणात या तीन गोष्टी अजिबात खायचे नाहीत. लक्षात घ्या कोणत्या. पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत होत असल्याने या काळात पहिले पथ्य म्हणजे तामसिक आहार घेऊ नये. यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, व्यायाम या सगळ्याच गोष्टींचा समावेश होतो. या सवयींचे काटेकोरपणे पालन व्हावे म्हणून याला धार्मिक अधिष्ठान दिले आहे. धर्मकार्याचे जोड दिली असता लोक भक्तिभावाने नियमांचे पालन करतात आणि श्रावण पाळतात. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पालेभाज्या. श्रावण महिन्यात पालेभाज्या खाऊ नये. सगळ्यात पहिले पा पावसाळ्यात पालेभाज्या पचायला जड असतात. शिवाय निसर्गात हा काळ प्रजननाचा असल्यामुळे पालेभाज्यांवर अनेक सूक्ष्म अतिसूक्ष्म कीटकांचे साम्राज्य असते, जे सामान्य नजरेला दिसणारही नाही. या भाज्या कितीही स्वच्छ धुवून घेतल्या तरी त्यावरील जंतुसंसर्ग दूर होणे शक्यच नाही. म्हणून या काळात फळभाज्या खाणे जास्त प्रेफर करावं, पालेभाज्या खाऊ नये. लक्षात घ्या मी काय सांगतेय, पालेभाज्या खाऊ नका, फळभाज्या खा. त्याचप्रमाणे श्रावणात कडधान्याचाही वापर टाळावा. कडधान्य कितीही पौष्टिक असली तरी पचायला जड असतात आणि वातडूही, म्हणून कडधान्याचे सेवनही करू नये. मग तुम्ही म्हणाल नेमके खायचे तरी काय? तर उत्तर आहे, जास्तीत जास्त फलाहार करा, तोही मोसमी फळांचाच आहार असावा. या काळात फळांचे सेवन शरीराची सर्व आवश्यक पोषण तत्वांची गरज भागवते. शिवाय गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ, दही, दूध, तूप, ताक यांचाही आहारात समावेश केला असता जेवण रुचकर होते आणि अंगी देखील लागते. पोट बिघडत नाही, तब्येत देखील छान राहते. तर लक्षात घ्या, ही पथ्य होती. आता ही पथ्य पाळली असता शंभर वर्ष तुम्ही निरोगी आयुष्य जगाल असे शास्त्र सांगते. आणि जे पाळणार नाहीत त्यांना येत्या दहा वर्षात शरीरात शरीरावर होणारे परिणाम दिसू लागतील. या सर्व गोष्टींना शास्त्राधार आहे आणि आहार विज्ञानाचा दुजोरा आहे. त्यामुळे पाच ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या श्रावणाची आत्ताच पूर्वतयारी कराल आणि काळजी घ्याल हीच अपेक्षा.
तुम्ही छान निरोगी व्हा, दीर्घायुषी व्हा अशीच मी महादेवाचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.